साहेबांचे सांगितल्याप्रमाणे न्यूट्रिहब या कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापरले आहेत आणि तशा पद्धतीने आता हा प्लॉट अतिशय उत्कृष्ट आणि समाधानकारक बसलेला आहे. हार्वेस्टिंगला आता प्लॉट आलेला आहे. 2-1 हजार कॅरेट एकरी निघायलाच पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sunil Kadam, Nutrihub India private limited या कंपनीचा नारायणगाव विभागाचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे येणेरे गावामध्ये, जे जुन्नर तालुक्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. या गावातील आपले प्रगतशील टोमॅटो शेतकरी सचिन जठार यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. सचिन सराकडून त्यांचे आपण मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव सचिन खंडू जठार, राहणार येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी टोमॅटो एकरभरमध्ये लागवड केलेली आहे सहाव्या व्हरायटीची. साहेबांचे सांगितल्याप्रमाणे न्यूट्रिहब या कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापरले आहेत. बेसल डोस, ड्रिंचिंग, फवारणी, जसे साहेब 4-4 दिवसाला त्यांची व्हिजिट व्हायची, ते जसे सांगतील तशा पद्धतीने आम्ही कंपनीची ट्रीटमेंट वापरलेली आहे. तशा पद्धतीने आता हा प्लॉट अतिशय उत्कृष्ट आणि समाधानकारक बसलेला आहे.
तर सचिन सर, आपण न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे कोणकोणते प्रोडक्ट आपण या टोमॅटो या प्लॉटमध्ये वापरले आहे, काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
बेसल डोसमध्ये ना आपला फॉर्म्युला नंबर 1 वापरला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये पहिलं ड्रिंचिंग म्हणून ह्युमाकेल आणि फॉस्फेट-L याचं वॅक्सिनेशन आपण केलेलं आहे. त्यानंतर दुसरं ड्रिंचिंग आपण कॅडिका आणि एक्सलेस प्रो हे आपण वापरलेलं आहे. त्यानंतर तिसरं ड्रिंचिंग आपण 06020 आणि टॉप गियर हे आपण वापरलेलं आहे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं वापरलेलं आहे. एकदम उत्कृष्ट प्रकारचे औषधं असल्यामुळे झाड एकदम पहिल्यापासून मजबूत बनलेली आहे आणि फुटवे पण पहिल्यापासून चांगले निघाले. रोगराई पण काही आलेली नाही. हार्वेस्टिंगला आता प्लॉट आलेला आहे. 2-1 हजार कॅरेट एकरी निघायलाच पाहिजे अशा पद्धतीत याची एवढी फळधारणा झालेली आहे.
तर सचिन सर, आपण न्यूट्रिहबचे जे प्रोडक्ट वापरले आहे त्या प्रोडक्टच्या रिझल्टनुसार आपण संतुष्ट आहात का? कसे भेटले?
100% संतुष्ट आहेत आणि माझ्या शेतमित्रांना तेवढी पण विनंती आहे का बिनधास्त तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, एकरी खर्च पण कमी येईल आणि उत्पादन वाढेल.
धन्यवाद.
धन्यवाद.